नमस्कार, एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आपण बनवतोय पनीर भुर्जी. त्याच्यासाठी पावशेर पनीर घेतलेले. हे बघा, त्याच्यासाठी पावशेर पनीर घेतले, दोन कांदे घेतले, एक टमाटे घेतले, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या, हिरवी मिरची तिखट आहे, धना पावडर घेतलेली अर्धा चमचा, किचन किंग मसाला घेतला अर्धा चमचा, लाल तिखट घेतला अर्धा चमचा, चाट मसाला घेतला अर्धा चमचा आणि एक चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा जिरं, एक कोथिंबीर, एक लसणाचा गड्डा आणि अर्धा इंच आलं घेतलेले आहे. हे सर्व पदार्थ घेतले आणि चवीनुसार मीठ आणि तेल. हे बघा, आलं लसूण ठेसून घेतले. हे बघा, दोन टमाटे होते, हे दोन एक एक टमाटर होतं, एक टमाटर बारीक कापून घेतले, दोन मध्यम आकाराचे कांदे ते कापून घेतले आणि जे आपण चार पाच मिरच्या घेतल्या होत्या तिखट होत्या हिरव्या, ते बी कापून घेतलेलं आहे. आता आपण पनीर आहे, हे बघा, ते पनीर आपण जे घेतलं होतं अडीचशे ग्रॅम, ते पनीर आता आपण किसून घेऊया. हे बघ, ते पाहिलं येतं कसं, हे बघ, अशा प्रकारचं जे अडीचशे ग्रॅम पनीर होतं ते आपण सर्व किसून घेऊया. हे बघा, अशा प्रकारचं आपलं पनीर होतं ते पाक सगळं पनीर आपण असं किसून घेतलेलं आहे. आता आपण पनीर भुर्जी तयार करूया. मग गॅस पेटून घेऊया. दोन चमचे तेल टाकून घेऊ आपण त्याच्यात. कढई तापलेली आहे आता. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता जिरं टाकून घेऊ आपण. जिरं तर तर जिरं फुललेलं आहे आता. त्यामध्ये आता आलं लसूण ठेचलेलं ते टाकून घेऊ. त्यामध्ये आता हिरव्या मिरच्या हिरव्या मिरच्या कापून घेऊ, खाली हिरव्या मिरच्या टाकून घेऊया आता. हिरव्या मिरच्या गॅस त्यामध्ये कांदा टाकून घ्या आता आपण. कांद्याला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचं त्याला कांदा. यात आता सर्व प्रकारचे मसाले टाकून घेऊया आपण. धना पावडर धना पावडर, चाट मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हे बघ सगळे मसाले आता टाकून घेतले. त्याला बी चांगलं तेल सुटू देऊया आता. आता त्यामध्ये आपण टमाटे टाकून घेऊ. हे बघ अर्धा चमचा हे परत चांगलं एकत्र करून टमाटे चांगलं हलवीत राहायचे, परतून घ्यायचे टमाटे चांगलं. टमाट्याला पाणी सुटत द्यायचं चांगलं. थोडा गॅस कमी करून घ्यायचं आहे. हे बघ मसाल्याने चांगलं तेल सोडले, टमाटे परतलेले, मसाले जळू नये म्हणून थोडं पाणी टाकून घेऊ आपण. हे बघा थोडं पाणी टाकायचं. आता त्यामध्ये आता आपण जो पनीर किसून घेतो ते पनीर टाकून घेऊ आपण. मग ते चांगलं आता हलवून घेऊ. मंद गॅसवर चांगली पाच मिनिटं आपण ही भुर्जी आता होऊ द्या पनीर भुर्जी. अशा प्रकारची आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ.
आता गॅस बंद करून ती पनीर भुर्जी आपण खाली उतरून घेऊया आणि ती चाकून पाहूया कशी झाली. घेऊया एका ताटामध्ये आपण. अशा प्रकारची आपली पनीर भुर्जी तयार झाली आहे. आपण ती आता थोडी ती खाऊन बघूया. हे बघा, अशा प्रकारची पनीर भुर्जी आपली तयार झाली. ती आता आपण एकदा खाऊन बघूया कशी झाली. अतिशय स्वादिष्ट अशी पनीर भुर्जी तयार झालेली आहे. ही तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीसोबत, नागलीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.